जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. छत्रपती संभाजीराजांना कैद केले तेव्हा राजकुटुंबातील सर्व सदस्य स्वराज्याची राजधानी रायगड किल्ल्यावर होते. महाराणी येसुराणींना कळाले की छत्रपती संभाजीराजांना कैद झाली आहे, तेव्हा त्यांनी लगेच राजारामांचा मंचकारोहण करून घेतला. त्याच काळात रायगडास वेढा पडला. तेव्हा महाराणी येसुराणी म्हणतात की आपण सर्वच कुटुंबातील सदस्य रायगड किल्ल्यावर थांबणे हे स्वराज्यासाठी धोक्याचं आहे. त्यामुळे राजाराम महाराजांनी किल्ल्यातून बाहेर पडावे आणि स्वराज्याचं व रायगड किल्ल्याचं रक्षण करावं. छत्रपती राजाराम महाराज काही मावळ्यांना सोबत घेऊन रायगड किल्ल्यातून बाहेर पडतात. प्रथम ते प्रतापगडास गेले. ही बातमी औरंगजेबास कळाल्याबरोबर त्यांनी सैन्य प्रतापगडाकडे पाठवले. प्रतापगडास वेढा पडला. छत्रपती राजाराम महाराज आणि काही मावळे तिथून निसटून पुढे ते पन्हाळगडावर गेले. औरंगजेबाने पन्हाळगडाच्या दिशेने देखील सैन्य पाठवलं. गडास वेढा पडला. अशा वेळेस छत्रपती राजाराम महाराजांनी ठरवलं की आता आपण इथून दूर कर्नाटकात जिंजीकडे जायचं. म्हणजे हा जो मोगल आणि मराठा संघर्ष होता हा फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित राहणारा नव्हता, तर आता हा मुंबईपासून मद्रासपर्यंत चालणारा होता. छत्रपती राजाराम महाराज आणि मावळ्यांनी नाना प्रकारचे वेश धारण करून ते तुंगभद्रेच्या अलीकडे बिदनूरच्या राज्यात पोहोचले. बिदनूरची राणी चन्नम्मा हिने छत्रपती राजाराम महाराजांचे स्वागत केले, कारण राणी चन्नम्मा हिला छत्रपती शिवाजी महाराजांनी जे भूमिपुत्रांचं स्वराज्य स्थापन केलं, स्वकीयांचं स्वराज्य स्थापन केलं, या गोष्टीचा अभिमान होता आणि त्यांचाच पुत्र आज आपल्या राज्यामध्ये आलेला आहे. त्यामुळे स्वागत करून संरक्षण केलं आणि त्यांना पुढे पाठवलं. ही गोष्ट औरंगजेबाला कळाली. औरंगजेबांचा इतिहासकार साकी मुस्तैद खान म्हणतो की औरंगजेबाने बिदनूरचं राज्य नाश करण्यासाठी मातब्बर जान निसार खान, मतलब खान आणि सर्जा खान यांच्याकडे हजारो सैन्याची फौज देऊन तिच्यावर चालून पाठवले. ही गोष्ट संताजी घोरपडे यांना कळाली. संताजी घोरपडे यांनी या खानांचा पाठलाग केला. जान निसार खान, मतलब खान आणि सर्जा खान यांना बिदनूरच्या राज्यात जाण्याच्या अगोदरच अलीकडेच अडवलं आणि त्यांचा सपाटून पराभव झाला.
संताजी घोरपडे यांचा विजय झाला. म्हणजे संताजी घोरपडे यांनी छत्रपती राजाराम महाराज आणि मावळ्यांना मदत करणारी जी राणी चन्नम्मा आहे, हिचं राज्य नाश पावण्यापासून तिला मदत केली आणि संताजी घोरपडेमुळेच राणी चन्नम्मांचं राज्य हे वाचलेलं आहे. म्हणजे अशा अत्यंत प्रतिकूल काळात स्वराज्याचं रक्षण करण्याचं काम संताजी घोरपडे यांनी केलं आहे हे आपल्याला दिसते.